नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत करंजा ते रेवस बोटीने प्रवास.
ये मेरा
आणि हाय करा मॅडमला, मॅडम हाय. तर इथून नाही आहे आपली रेड कलर मिटिओर 350. आणि असा मी सर्व व्हॉइस ओव्हर टाकणार आहे, कारण तर मी रेकॉर्ड करताना माईक यूज करता पहिलाच व्हिडिओ आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला जमत नाही आहे ते.
ओके लेकिन भाई क्या था ये?
तर बघूया पुढे, चला जाऊया. ही अशी बोट येते. ही बोट छोटी आहे, ज्याने सामान न्यायचं आणण्यासाठी ही वापरली जाते.
लेकिन भाई वो सामने भाई सीधा काम करते।
ज्या मोठ्या बोटी असतात त्या आतमध्ये असतात, ह्या छोट्या बोटीमध्ये सामान लोड करून तिकडे नेलं जातं.
भाग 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 भाग।
अशा पद्धतीने. मॅडम गाडी चालवता का? हा, गाडी चालवता येत नाही काय नाही, नुसती गाडीवर बसून तरी दाखवायचं.
था।
एक नंबर. उलटं बसलं जातं, सुलटं पाठून पाय टाकायचा असतो, पण मॅडम स्वतः समोरून पाय टाकतात. हा चांगला दिसता वा, बरं आहे. काय बोलणार शॅट.
लेकिन भाई थोड़ी सी भी
हो, रेकॉर्डिंग करतोय ना तुमचं, बघा इकडे बघा. हां हां, आणि पळायची गाडी नाही तर. हो, बघ नाही जमत. हा सर्व तिथंच ठेवायचं असतं. <laughs> अरे हेल्मेट खोलता येत नाही ना, गाडी चालवायची आहे ना बघा. हां, ते रात फीत वरती खेचायची, ते खाली खेचायची. हां मग वा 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 वा. हा,
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान.
हे असे आम्ही आहोत. बघूया पुढचा प्रवास. आता बोट आलेली आहे बघा, समोरच ही बोट आली. या बोटीने आपल्याला जायचं आहे रेवसला. हां, याच बोटीने दोन बोटी असतात, ही एक आहे आणि दुसरी जी सुटली आपली ती. ह्या बोटीने आपण इथून त्या साईडला जाणार, रेवस धक्क्याला.
अरे भाई
त्या कंटिन्यू चालू असतात अर्धा अर्धा तासाने.
वो बहुत गुस्सा
सकाळी मध्ये टाईम लूज होतो, म्हणजे 1-1.5 तासाचा गॅप ठेवतात.
मैं चुपता हूँ।
दुपारी 1 तासासाठी बंद असते, नाहीतर सकाळी आणि संध्याकाळी, संध्याकाळी 4-5 नंतर आणि सकाळी 7 वाजता चालू होते. 7 ते 10-12पर्यंत अर्ध्या अर्ध्या तासाने असते.
सलमान गुस्सा
एकदा ही एकदा ती, आणि संध्याकाळी अर्ध्या तासाने. मधल्या टाईममध्ये 1-1 तासाने असते. हां, हा आहे भाऊ जितू दादा, मिस्टर जितेंद्र पाटील आणि त्यांच्या मिसेस, आणि हा किशोर पाटील आहेत ना आमचे मोठे बंधू, त्यांच्या कन्या. आता तर बघा कशी माणसं उतरतील घाईघाईने. जसं ह्या बोटीने आपल्याला जायचं आहे त्या साईडला, म्हणजे इथून 15 मिनिटाचा प्रवास असतो करंजा ते रेवस. करंजावरून रेवसला आपण 15 मिनिटांनी पोहोचू.
इस गेम में बहुत
हे असे इथून गाडी उतरवतात ना, ते खतरनाक असते. गाडीचा म्हणजे गॅरंटी नाही, तर लागणार बिगणार सर्व होणार.
अब देख गोली मारूंगा पास पास में।
त्यासाठी तुम्ही काहीच बोलू शकत नाही. ऑलरेडी बोर्ड लागलेला असतो, गाडीला काही झालं तर त्याच्यात
एक पास पास में चारों
तरवाले जबाबदार नाही.
नहीं।
बाकीचं तुम्ही बघून घ्या, नाहीतर वरून जा. जर ड्रायव्हिंग कॅपॅसिटी असेल तर तुम्ही वरून जाऊ शकताय. हां, आपली इथं बुलेट आहे. बुलेट नॉर्मल गाडीचे 80 रुपये असतात आणि बुलेटचे 300 रुपये. त्याच्यावरती जाणारे प्रवासास फ्री असतात, म्हणजे 2 जण फ्री, म्हणजे दोघांचं 30 रुपये तिकीटप्रमाणे 60 रुपये मायनस होणार, म्हणजे 240 रुपये घेणार बुलेटचे. बाकीचे गाड्यांचे 80 रुपये आणि त्याच्यावरती जर समजा प्रवास करणारे 2 असतील तर 60 रुपये, मग 8 6 140 रुपये, म्हणजे आपण टोटल 110 रुपये एक्स्ट्रा देतो बुलेटसाठी.
इस गेम में
हां, मग आपल्याला बुलेट वापरायला पाहिजे. मग काय, हे बघा आता बघा कशी गाडी काढणार. हा माणूस आहे ना, हा स्वतःच त्याचीच गाडी आहे, तोच काढतात, ते गाडी काढून देतात ना, ह्याला त्याला तेवढं धीर नाही. बघा झाली का अशी ठोकली गाडी. अति घाई संकटात नाही. आता ही गाडी बघा कशी बरोबर काढतील ते लोक. आणली गाडी, ही ठोकली तर फुटली गाडी समजा. बघा हे असे हे उचलून टाकली, हे ही परफेक्ट एकदम काढली. पण ती गाडी त्यांनी स्वतःहूनच काढून घेतली ना. एक नंबर. आता सर्व गाड्या उतरतील, त्याच्यानंतर आपली पहिली गाडी जाणार, नंतर बाकीच्या बघू. झाल्या सर्व गाड्या खाली झाल्या, आता आपली गाडी टाकली जाईल. एक नंबर. ही आपली गाडी चालली. आपल्या गाडीचा कलर एकदम कलर ना लाल. हा, काय मॅडम बघा, आपल्या गाडीचे 300 रुपये. मॅडमला तेच आहे ना, आणि त्या गाडीचे 80 रुपये फक्त. आणि आपली गाडी 300 रुपये. 300 रुपयामध्ये दोघं जण फ्री आपण, टेन्शन नाही. ही अशी बोट, या बोटीतून आपण रेवसला जाणार. कॅपॅसिटी एक 100-150 माणसं आरामशी जाऊ शकतात. सीझनला 200, 150-200 माणसं बसतात त्याच्यामध्ये. आणि हा किशोरचा पोर कवटा चोर. ए किशोरच्या पोरा, हा इथं खाऊ पाहिजे, याला खाऊ पाहिजे म्हणून हा रागावलाय. आता बोटीमध्ये खाऊ कुठनं आणणार? आता गाड्या टाकण्याची सुरुवात केली बघा. सर्व गाड्या आता भरतील आणि गाडी निघेल इथून. इकडे वरती गाड्यांवरती तर मेन बिझनेस आहे. एक माणसाचं तिकीट 30 रुपये आणि गाडीचं 80 रुपये आणि आपल्या बुलेटचं 300 रुपये. हे फायद्यात ना. त्याच मग एका माणसा एका गाडीचे 80 आणि मग डबल पैसे भेटतात. एकविरा माते की जय. एकविरा. ही सर्व माणसं पब्लिक भरलेली आहे आणि आता निघाली बघा. हा आहे करंजा फोर्ट. हा इकडे प्रवासी धक्का आहे आणि हा इथे पण प्रवासी चालू होणार आहे, पण टाइम जाईल त्याला. हा आता सध्या वापरला जातो जे मच्छीमारीच्या बोटी येतात ना त्यांच्यासाठी. तिकडून हा इथे समोरून स्लोप दाखवलाय. ॲक्च्युली रोरो सेवा चालू होणार होती, पण मुश्किल, कधी होईल देवाला माहिती. बांधकाम तर रेडी आहे, इकडचं बांधकाम रेडी आहे, करंजाचं रेवसचं नाही बा, करंजाचं रेडी, रेवसचं रेडी नाही आहे. रेवसला जेव्हा बांधकाम रेडी होईल त्याच्यानंतर रोरो सेवा चालू. हा स्लोप आहे, याच्यावरून वरती बोट लागणार रोरोची. आता सध्या हे वापरलं जातं मच्छीमारीच्या ज्या बोटी आहेत ना त्यांच्यासाठी. इथे पाणी पण सुकतो एकदम, निखार जाते ना तेव्हा पाणी नसते इथे. आता बघूया कसं काय पुढं. आपण तर आता नाही बोललो तरी 2 वर्षानंतर आलेलो आहोत बोटीने. जास्त तर प्रवास नाही करत बोटीने, म्हणून तर आपल्याला बाईकचा प्रवास आवडतो म्हणून आपण बुलेट घेतलेली आहे. बुलेटने आपण वरती चाललो.
वरून जातो पनवेल मार्गे, पनवेल, पेण, वडखल करत जातो. आता आपण खोल समुद्र, हे जे आहे याच्यामध्ये ऑइल काढलं जातं, बॉम्बे हाय बोलतात ना ते आहे. त्याच्यात ही बोट आहे, त्या बॉम्बे हायमध्ये आहेत ना बोटी. ही गाडी आपली स्पीडोमीटर दाखवते. <laughs> हे समोरची विंडशील्ड. आणि आता आपण आहोत मध्य समुद्रात. मॅडम काय ठोका मधीच मधल्या स्टॉपवर उतरवू काय तुम्हाला? हा हा, मधल्या स्टॉपवर उतरवतो. गाडी चालवता येत नाही पण तर चालवतात बघा, बोट चालवला शिकल्या. वा, छान छान एकदम. <laughs> हा, इकडं समोर बघा, समोर पाठी बघून समोर ठोकल. बाय. हे याच्यात एक गेअर आहे आणि तो एक्सलेटर, दोनच गेअर असतात त्याला, पुढे मागे आणि एक्सलेटर. एक्सलेटर फुल दिलेला आहे. आणि ही आहे बोट जी भाऊच्या धक्क्यावरून येते ना, ते भाऊचा धक्का ते रेवस. आता आलेली आहे आपण करंजा रेवस जेटीला. इथून आपल्याला बाईक घेऊन जायचं आपल्या घरी. तर कसा वाटला प्रवास हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर येत असाल इकडं तर या बोटीतून नक्की प्रवास करा. सुखरूप आहे, काय टेन्शन नसतं एवढं. काम करणारे पण आहेत ना. फक्त गाडीचं थोडंसं चढता उतरता थोडंसं टेन्शन आहे. आता तुम्हाला समजेलच आपली गाडी कशी काढली जाते. आता समजेल, आता ही आपली गाडी आहे, ही आता जेव्हा वरती काढतील ना तेव्हा तुम्हाला समजेल कशी गाडी निघली जाते. बघूया, हे इथून येणार, इकडून अशी गाडी वरती चढणार. हे बघा, ही पहिली गाडी घेतली काढायला, ही आहे यामाची. प्रॉपरली उचलली त्यांनी इथून, इथून काही प्रॉब्लेम नाही आहे. कधी कधी काय माहिती आहे, वजन जास्त असला ना की मी गाडी खाली लागते. आता यांच्यामध्ये हा एक माणूस आहे जो वरती घेऊन जातो. ही बघा, ही आपली गाडी घेतली. ही आली. काय 300 रुपये ठीक आहे घेतात. आता काय आपली गाडी सुखरूप जर करतात 4-4 जण, पण एवढे नाही घ्यायला पाहिजे. ठीक आहे, याच्यापेक्षा डबल घ्या, हे चौपट घेतात. हे बघ, आली गाडी.
आता ही अशी जेव्हा वरती घेतात ना तेव्हा ही सर्व खाली लागते. गाडी पण मोठी आहे समजा. हे आता बघा, या आधी ह्या स्लॉप करून वरती आणायची असते. गाडी खाली चालू करतो फर्स्ट गिअरवरती, ती गाडी वरती घेतली जाते. प्रॅक्टिस लागते. एक नंबर आली आली, एक नंबर. हां, अरे बंद कर गाडी, गाडी बंद करत नाही. चला आपण आता निघालो आहे रिव्हर जट्टी आहे. आपलं पहिलंच गाव आहे, पहिलंच गाव म्हणजे पहिलंच घर. जा बघितलात ना तरी बोललात तरी काय हरकत नाही. असं हे पूर्ण हे नवीन बांधकाम चालू आहे, आत्ताच चालू केलेलं आहे. मग पूर्ण जेव्हा शेड टाकली जाईल तेव्हा थोडंसं जरा प्रवास बरा वाटेल, नाहीतर इथे पावसाळ्यात गणमीत बहुत खूपच त्रास होतो गरमीचा, आणि गरमी पण खूप आहे. हे सर्व मँग्रोव्ज आहेत, ह्याच्यामुळं तर हा म्हणजे जमीन चिकलेली असते मँग्रोव्जमुळंच. हा पूर्ण ही सुरूची वाडी आहे ती. हा धक्का एवढा मोठा, म्हणजे मेन जिथे बोट लागते तिथून एवढं चालावं लागतं. अरे हा कुठं चालला बघ, असं असतं ना. आपण आलो धक्क्यावरती पोचलो. हा मेन ही पोलीस चौकी धक्क्यावरची. आता आपण पोचलो इथे, बस फिरते. झालं. हे मँग्रोव्ह एकेकाळी इथे शेती व्हायची, समुद्रानं पूर्ण शेती पोटामध्ये घेतली आपल्या. हा पहिला गाव बोलतो ना, नवखार गाव आहे. नवखार गावातला एक पार्ट बोलता येईल ना, मोरापाडा. म्हणजे जे समुद्र याच्यावरती वाड्यांमध्ये राहतात, इकडे वाड्या असतात आमच्या, आमची पण वाडी आहे इकडे. ह्या वाड्यांमध्ये त्याला मोरापाडा असं म्हणतात. त्यासाठी जायला हा इथून रस्ता आहे, हा पहिलाच. ही इथून राईट मारलं की मोरापाडा, हा आहे मोरापाडा. इथून जायचं पुढं. तिथे सर्व नारळाच्या पोकळीच्या झाडं आहेत, वाड्या आहेत, तिथे राहतात लोक. ही पूर्ण शेती होती माझ्या माहितीत पण. मी जेव्हा लहान होतो तेव्हा बघितलेली आहे पूर्ण इथे शेत झालेलं. आता पूर्ण मँग्रोव्ह झालेलं आहे, काहीच राहिलं नाही. आता आपण पोचलो आहोत नवखारसाठी. हा समोरचा गाव आहे. आत्ताच सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण एक नंबर झाले, पण काय हा आपला गाव पुढे आहे. इथून राईट मारलं की आपलं घर आलं. या नवखार गावची ग्रामपंचायत, ही ग्रामपंचायतीत पोचलो. आणि हा आहे हॉस्पिटल.
आज संडे आहे त्याच्यामुळं बंद आहे. हा आपलं घर. तर आजचा प्रवास कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. हे आपलं घर आहे. चला मंडळी, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सध्यापुरतं एवढंच. मंडळ आभारी आहे.